मित्रांनो नमस्कार. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे द्राक्ष, केळी, कांदा, खरबूज ही पिके आहेत. आज द्राक्षातला पहिला व्हिडिओ. व्हिडिओ करण्याचं कारण की आज बागेची द्राक्षाची फेल काढणं चालू होती आणि त्यावेळेस मला ही काडी आढळून आली. ती काडी बघितली का तुम्ही? ती फक्त दोन बोटाच्या चिमटीत माईल काडी आहे आणि बाकीच्या काड्या आमच्या अंगठा अंगठ्या एवढ्या, करंग एवढ्या अशा असतात, ठेवाव्या लागतात त्या. आणि या काडीतून बघितलं का, लेबरकडनं ही काडी छाटताना ती छाटली गेली नाही, ती तशीच राहून गेली व तशीच राहिल्यामुळे ती काय झालं, ॲक्च्युअली निसर्ग कसा असतो हे समजायला मला थोडं कळालं. हा पहिला डोळा आहे, याला दोन गड आहे. हा दुसरा डोळा, याला दोन गड आहे. या तिसरा डोळा, यालाही गड आहे. हा चौथा डोळा, यालाही गड आहे. हा पाचवा डोळा, याला गड आहे. हा सहावा डोळा, याला गड आहे. हा सातवा डोळा, याला गड आहे. आठवा डोळा, याला गड आहे. ही काडी एवढ्या राहिली गेली, एकदम बारीक काडी आहे, तिचा भार तिला पेलवत नाही आहे, पण तिने 8 गडे दिलेले आहे. आणि यालाच निसर्ग म्हणतात. तुम्ही कोणतं खाद्य द्या, काय करा. आणि काही काडींना आपल्या फेल गेलेल्या असतील बघा, ही एवढी जाड काडी आहे, ही फेल गेलेली, हिला घड नाही. आणि ही बाईनी 8 घडं काढले. यालाच निसर्ग म्हणता. निसर्ग समजूनच शेती करायची, ती अधिक सोपी होते. आणि असेच वेगवेगळे माहिती करता तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता.